स्वागत आहे मित्रांनो तुमचे आपल्या सर्वांच्या वरती चॅनल दररोज नवीन वर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, झेडपी निकालाबाबत सर्वात महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, झेडपी निकालाबाबत सर्वात महत्त्वाची धक्कादायक अपडेट आहे. सर्वप्रथम ही अपडेट जा बघण्या अगोदर सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्यायची, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली दिलेल्या बटनावर क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे, म्हणून सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अपडेट खूप महत्त्वाचे आहे आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन झाला नसाल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण पी डी एफ मटेरियल, सर्व नोट्स, सर्व न्यूज फ्रीमध्ये प्रोव्हाइड केले जात आहे. तर आत्तापर्यंत भरपूर विद्यार्थी जॉईन झाले आहेत. तुम्हाला जॉईन व्हायचे असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये जॉईन होऊ शकता. तर बघा मित्रांनो, आता मेन टॉपिकवरती आपण येणार आहोत झेडपी निकाल अपडेटबाबत. तर अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद धुळेला कॉल केल्यावर अशी माहिती या ठिकाणी मिळाली आहे की विद्यार्थी मित्रांनो, I B P एसने फक्त निवड झालेल्या मुलांची यादी दिली आहे. म्हणजेच काय मित्रांनो, जी तुमची कंपनी होती झेडपीची एक्झाम घेणारी, ती कंपनी कोणती होती? I B P S. या कंपनीने मित्रांनो निकाल दिला आहे जिल्हा परिषदेला, हे तुम्हाला माहिती होतं. पण विद्यार्थी मित्रांनो, निकाल येत्या दोन दिवसामध्ये जाहीर होईल, उद्या जाहीर होईल अशा ठिकाणी तुम्हाला अपेक्षा होते, पण तसं होणार नाही. निकाल तुमचा उद्या किंवा परवा जाहीर होणार नाही. त्याचं कारण काय लक्षात घ्या. I B P एसने मित्रांनो फक्त निवड झालेल्या मुलांची यादी दिली आहे असं ठिकाणी सांगण्यात येत आहे जिल्हा परिषदेकडून. जिल्हा परिषद धुळ्याला कॉल केला असेल त्यांनी उत्तर दिले आहे की I B P एसने फक्त निवड झालेल्या मुलांची यादी दिली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, फक्त निवड झालेल्या मुलांची यादी दिली आहे. सर्व मित्रांनो चोवीस पदांचा निकाल हा दिलेला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु परीक्षा देणारे सर्व मुलांची यादी I B P एसकडून प्राप्त होत नाही आहे, तोवर निकाल जाहीर केला जाणार नाही आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तर I B P S कंपनीने फक्त जे विद्यार्थ्यांची निवड झाली त्याच विद्यार्थ्यांचे यादी दिल्यास सांगितलेलं आहे. पण मित्रांनो, परीक्षा देणारे सर्व मुलांची यादी I B P एसकडून अजून या ठिकाणी प्राप्त झालेली नाही आहे. ती यादी या ठिकाणी प्राप्त होत नाही तोवर निकाल जाहीर होणार नाही असं ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमचा निकाल या ठिकाणी येत्या दोन दिवसामध्ये किंवा उद्या या ठिकाणी जाहीर होणार होता, तो निकाल या ठिकाणी आता जाहीर होणार नाही आहे. तुमचा निकाल विद्यार्थी मित्रांनो आणखी आठवड्याभर या ठिकाणी लांबू शकतो. म्हणजेच मित्रांनो, जोपर्यंत I B P एसकडून जोपर्यंत I B P एसकडून मित्रांनो सर्व मुलांची यादी या ठिकाणी येत नाही तोवर मित्रांनो निकाल या ठिकाणी जाहीर होणार नाही असं ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो बघा पुढे काय सांगितलेलं आहे. पुढील आठवड्यामध्ये मित्रांनो निकाल लागू शकतो असं ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो तुम्हाला एक निकाल अजून एक पुढील आठवडा हा वाट बघावी लागणार आहे. जेव्हा जेव्हा मित्रांनो I B P एसकडून सर्व उमेदवारांनी जी एक्झाम दिली आहे त्या एक्झामच्या ठिकाणी मित्रांनो सर्व मुलांची यादी जर प्राप्त झाली तर मित्रांनो तुमचा निकाल पुढील आठवड्यामध्ये जाहीर केला जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता पाहावं लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो की पुढील आठवड्यामध्ये निकाल लागतो की नाही. पण जी अपडेट या ठिकाणी आपल्याला मिळाली ती अपडेट मी तुमच्यापर्यंत शेअर केली आहे. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, कारण तुम्हाला मी सांगितलेलं आहे कोणतीही आपल्याला अपडेट मिळाली तर ती अपडेट मी सर्वप्रथम तुमच्यापर्यंत शेअर करतो, जेणेकरून तुम्हालाही त्याबाबत माहिती मिळावी या हेतूने तुमच्यापर्यंत मी सर्व अपडेट ठिकाणी शेअर करत असतो. म्हणून सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्या. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.